वाईमध्ये सुभेदार असल्यापासून अफजल खानाचा औरस चौरस असा बडा वाडा होता. विजापुरात बाहेर पडल्यावर जास्तीत जास्त अडीच महिन्यात त्या शिवाजी भोसलेच्या मुसक्या बांधून तंबूर तराशांच्या गजरात जुलूस काढून वाजत गाजत त्याला जिंदा विजापुरात आणू असा त्याचा केवढा मोठा ऐलान होता. पण मोहिमेस सुरुवात होऊन 4 महिने पाचोळ्यासारखे उडून गेले. श्रावण सरला, भाद्रपद सुरू झाला. होणाऱ्या दुरावस्थेमुळे खान अधिकच बिथरल्यासारखा वागू लागला. पाऊसकाळ असला तरी त्याला स्वस्थ बसवत नव्हते. खर्च तर वाढतच होता, परंतु कोटी मोलाच्या इज्जतीचा कचरा होत होता. त्यामुळे सकाळी अफजल खानाने कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला आपल्या हवेलीच्या सदरेवर बोलावून सांगितले, आप वाई प्रांत में रहने वाले एक वफादार बम्मन परिवार से है. तुमच्या कैक पिढ्यांनी सालो साल विजापूरचं नमक खाल्लं आहे. जी बिल्कुल हुजूर. आप शिवा के पास फौरन जाइए. जादू टोटका, रोना धाना, गाना बजाना, प्यार से मनाना, जो चाहे वो करिए, लेकिन हर हालत में शिवा को हमारे यहाँ वाई में बातचीत के लिए लाइए. लेकिन हुजूर, कृष्णाजीला अधिक बोलू न देता त्याचे दोन्ही हात आपल्या हाती पकडत अफजल खान कडकडीने बोलला, अरे कृष्णाजी, ये मेरा फरमान नहीं है, ये मेरी इल्तिजा समझो. सलग 3 महिने धुवाधार पाऊस कोसळला होता. मनसोक्त पाणी पिऊन राने हिरवी आणि कमालीची तजेलदार दिसू लागली होती. आज मात्र सकाळपासून सह्याद्रीच्या गिरीकंदरात पावसाची झड अशी दिसलीच नाही. आभाळ निरभ्र होते. गेल्या 2 वर्षांच्या अवधीतच अक्कलबाज आणि धडपड्या अर्जोजी यादवांनी कमाल केले होते. शिवरायांना वचन दिल्याप्रमाणे हजारो मजूर कामाला लावून त्यांनी प्रतापगडाचे प्रचंड बुरुंज आणि देखण्या भिंती बांधून काढल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बांधलेला हा नवा कोरा किल्ला नेमके या पावसाळ्यात राजे इथल्या वाड्यात मुक्कामी आले होते. आजूबाजूचा परिसर त्यांच्या वास्तव्याने आनंदित झाला होता. मात्र त्याच वेळी खाली वाईला कृष्णेच्या काठावर अफजल खानाने सेनासमुद्र गोळा केल्याच्या चिंता वाढवणाऱ्या बातम्याही इकडं पोहोचत होत्या. वाड्याच्या आत जोत्यावर स्थूल शरीराचे कृष्णाजी पंत कुलकर्णी आणि त्यांच्यासोबत आलेले 3 आदिलशाही उमराव बसले होते. तेवढ्यात कान्होजी जेधे त्यांना सामोरे गेले. आपल्यापेक्षा 15-20 पावसाळे अधिक पाहिलेला, विजापुरापासून ते मावळखोऱ्याच्या गावागावाशी परिचित असलेला अनुभवी वृद्ध समोर आला. त्यामुळे कृष्णाजींनी झटकन उठून त्यांना झुकत आदराने नमस्कार घातला. पहिल्या फटक्यातच कान्होजींनी कृष्णाजींना सांगितले, अरे कृष्णा, गळ्या तू अगदी वाईट मुहूर्तावर राजांच्या भेटीला आलास रे. का? बिमारी रे बाबा. कृष्णाजी, तू माझ्या राजांची ती दुबळी अवस्था देखशील तर तुझ्यासुद्धा काळजाचं पाणी पाणी होईल बेटा. हे असं कसं झालं कान्होजी बाबा? कृष्णाजी चांगलेच चिंताग्रस्त दिसले. पुऱ्या अंगात असा ज्वर वाढला आहे, राजांना धड कसं ते उठता येत नाही आणि काय सांगू, उठलं तर बसायचं जमत नाही. कान्होजींनी हाशहुश केले आणि बारीक डोळ्यांनी कृष्णाजींकडे नजर लावत विचारले, पण काय रे कृष्णाजी, ह्या अशा अवघड रानात, अशा पावसाळी हवामानात एवढी वाकडी तिकडी वाट चढून येण्याचं कारण काय?
कृष्णाजींनी कान्होजीला आतल्या जापत्यात नेले. त्यांच्या कानाजवळ तोंड नेत हळूच सांगितले, महत्वाचा सांगावा घेऊन आलोय, अफजल खानाचा. बापरे, अफजल खान साहेबाचा? अरारा, मग काही खरं नाही गड्या. कान्होजींची चेहऱ्यात चिंतेने पुरी काळपट झाली होती. ते कसं काय? अरे कृष्णाजी, तोंडाने नाव घेऊ नकोस ते अफजल खानाचं. त्याची भीती राजांच्या काळजात विषारी सर्पाच्या काट्यासारखी अशी जाऊन घुसली, काही सांगूच नको. त्या खानाचं नुसतं नाव घेतलं तरी राजांची अशी घाबरगुंडी उडते रे बाबा. आपणास खाली वाईला रिकाम्या हाताने परतावे लागणार ह्या भीतीने कृष्णाजींची भंबेरी उडाली. ते गयावया करत म्हणाले, अहो थांबा थांबा कान्होजी बाबा, आम्हाला असं नाराज करू नका हो. एक एक छोटं तरी काम करा. खानसाहेबांनी माझ्याजवळ एक तातडीचा आणि अत्यंत गुप्त असा खलिता दिलाय. कान्होजी बाबाने उभ्यानेच क्षणभर डोळे मिटले, विचार केला. मग ते म्हणाले, हे बघा कृष्णाजी पंत, तुमच्यासारख्या इतक्या मोठ्या आदिलशाही अंमलदाराला माघारा पाठवणं मलाही पटत नाही. त्यात खानसाहेबांचा केवढा मोठा अनुभव, किती दरारा. शिवाजी राजांची भेट घडण्याचा प्रयत्न आपण करू, पण त्यासाठी गडावरच्या मेहमानखान्यात पंतांनी 2 रात्री मुक्कामाच्या तयारीनेच थांबावे असा कान्होजी जेधेंनी सल्ला दिला. तो कृष्णाजी पंतांनी मोठ्या आनंदाने स्वीकारला. दुसऱ्या दिवशीची संध्याकाळ. शिवराय आपल्या खांद्याभोवती शालीची भाड पांघरून बसले होते. त्यांनी डोक्यावर कानटोपी घातली होती. 2 महिन्यांच्या सततच्या थंडी तापाने जशी एखाद्या मनुष्याची अवस्था होते तसेच ते बिमारीने गळून गेल्यासारखे दिसत होते. त्यांचा आवाज कमालीचा क्षीण झाला होता. समोर उभ्या असलेल्या कृष्णाजी पंतांच्या हाती अफजल खानाचा खलिता होता. पंत तो पुढे सरकावत होते, परंतु आजाराने वैतागलेले राजे तो खलिता हाती न पडता बोलले, अहो पंत, तुम्हीच खलित्याचा जरूर तो गोषवारा सांगा की. कृष्णाजी पंतांनी डोईवरचे पागोटे ठाकठीक केले. मग ते विजापुरांच्या खलित्यातील मुद्दे वाचून सांगू लागले. राजे शिवाजी भोसला, आपण अति महत्वाकांक्षी आणि भल्या बुद्धीचे आहात. जेव्हा बुडीत निघाली तेव्हा त्यांचा जो डोंगरी मुलूख आणि त्यांचे महत्त्वाचे किल्ले दिल्लीकर मुघलांच्या वाट्याला गेले, त्यांच्यावर आपण बिना मतलब बेकायदेशीर कब्जा केला आहे. कल्याण आणि भिवंडीचा ताबा मिळून तिथल्या मस्जिदी जमीनदोस्त केल्याची तक्रारही आमच्याकडे. खामोश पंत, तेथेच थांबा. शिवरायांचा चेहरा त्या आजाराच्या ढोंगातही संतापाने भरून गेला. ते कडाडले, ह्या शिवाजीवर अन्य कोणतेही बेछूट आरोप आपण करू शकता, मात्र कोणाही धर्मीयांच्या प्रार्थना स्थळांना आम्ही इजा पोहोचवल्याचा आरोप आम्ही आमच्या स्वप्नामध्येही सहन करू शकत नाही. कृष्णाजी पंत हबकले, गोरेमोरे झाले. राजांनी स्वतःला आवरले आणि पुढे बोलू लागले. ठीक आहे पंत, पुढे वाचा, चिंता नको, जसे असेल तसेच वाचा. पंत पुढे वाचू लागले. तुम्हाला खरेच आपण राजा बनल्याचा भ्रम निर्माण झाला आहे. अनाधिकाराने बळकावलेले किल्ले त्यांच्याकडे आणि नीरेच्या व भीमेच्या मधला प्रदेश तात्काळ आमच्याकडे सुपूर्द करून स्वतःचा जीव बचावणे खूप शहाणपणाचे ठरेल. खलिता ऐकत असताना राजांचा नरम आणि बदलता नूर हे बघून कृष्णाजी पंतांना अधिक बळ चढले. ते उत्साहाने सांगू लागले, घ्या ना एकदा भेटून आमच्या खानसाहेबांना.
त्यांनी अगदी शपथेवर मला सांगितलं आहे हो की तुमच्या शिवाजी राजांनी आजवर जिंकलेले किंवा बडकावलेले सारे गडकिल्ले, मुलूक सारं काही आम्ही त्यांनाच द्यायला आमच्या सुलतानाला भाग पाडू. वाह, क्या बात आहे, शिवाजी महाराज उद्गारले. आपण फक्त वाईस येण्याचं करावं महाराज. नको हो पंत असे हट्टाला पेटू, कारण आमचं हे अपराधी तोंड घेऊन खान साहेबांना भेटायला आम्हाला अगदी लाज वाटते. राजे निराश चेहरा करत बोलले. गडावर सायंकाळी उशिरापर्यंत चर्चा रंगल्या. कृष्णाजी भास्करांचा प्रतापगडावरच मुक्काम होता. रात्री मेहमानखान्यात आपल्या वाट्याला अगदी शेवटची कोपऱ्यातली कोठी आल्याचे पाहून त्यांना खूप आश्चर्य वाटले. पण दिवसभराच्या दगदगीने त्यांना गाढ झोप लागली होती. मात्र खूप उशिरा त्यांना अवचित जाग आली. बाहेर गडावरचा वारा खूप वेगाने घोंगावत होता आणि दरवाजावर कोणीतरी मोठ्याने टकटक करत होते. कृष्णाजी धडपडून उठले. दरवाजाची खिटी काढण्यापूर्वी त्यांनी घाबरून फटीतून बाहेर बघितले तर अंगावर शाल पांघरून बाहेरच्या थंडी वाऱ्यात आणि पलित्यांच्या तांबूस प्रकाशात शिवाजी राजे उभे असल्याचे त्यांना दिसले. राजे एकटेच आत आले. आपणास खूप महत्त्वाचे काही एकांतातच बोलायचे आहे असे म्हणून शिवरायांनी थेट विषयालाच हात घातला. कृष्णाजी पंत, आपण जातीने ब्राह्मण आहात, धर्माने हिंदू आहात. गळ्याची आण घेऊन खरं खरं सांगा, खानाच्या दिलात काय आहे? खरंच भाईचारा की दगाफटका? राजांनी कृष्णाजींवर आपले तीक्ष्ण डोळे रोखले. तसं नेमकं उत्तर देणं कठीण आहे महाराज. त्या प्रश्नांचे उत्तर देणे कृष्णाजींच्या आवाक्याबाहेरचे होते. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर चोरट्या रेषा उमटल्या. ते अजिजीने बोलले, पण हा विषय एकदाचा समोपचाराने मिटावा असं खानालाच नव्हे तर मलाही वाटतं महाराज. खोल विहिरीत कितीही खडे मारले तरी अंतिपदरामध्ये पृष्ठभागाच्या बुडबुड्यांशिवाय काहीच येत नाही. शेवटी सेवक म्हणून पंत खानाचे मिंधेच राहतील हे उघड होते. तरीही राजाने कृष्णाजी पंतांना अखेरचे डिवचलेच. बघा, आमचं हे राज्य देवा ब्राह्मणाचं आहे. आपल्या जाती धर्माच्या मिठाला जागा पंत. बघा तुम्हाला काही खटपट करता येईल का ते. जरूर करू राजे, त्यात काही शंकाच घेऊ नका तुम्ही. कृष्णाजी पंत हसत बोलले. तुमच्या हिताच्या रक्षणाचा प्रयत्न करूच, पण चाकरी नावाचं माझ्या कासेचं वस्त्र उघडं न पडेल याची काळजी घेतच मला हे पुढचं पाऊल टाकावं लागेल. 2 दिवसांच्या चर्चेनंतर जेव्हा कृष्णाजी पंत जावयास निघाले तेव्हा शिवाजी महाराजांनी पंतांचा खूप मनोभावे सत्कार केला. त्यांना वस्त्रांचे 3 जोड, मोत्यांच्या चौघडा आणि पदके आणि एक उंची अरबी घोडा दिलाच. वर बक्षिशी म्हणून 5000 होन द्रव्य भेट दिले. शिवाय प्रतापगड भेटीचे अगत्याचे पत्रही अफजल खानासाठी पंताकडे सुपूर्द केले.